आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत 399 मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu शहरातील नगर परिषदेच्या संबंधित कर्मचाऱ्याच्या निष्काळजीपणामुळे व चारा पाण्याअभावी एक गाय कोंडवाड्यात मरण पावल्याची तक्रार या जनावराचे मालक रामेश्वर नारायण बर्डे यांनी केली आहे. सेलू नगर परिषदेच्या वतीने शहरात मोकाट जनावरे पकडण्याची मोहीम राबविण्यात आली. 3 नोव्हेंबर 25 रोजी रामेश्वर नारायण बर्डे यांची गाय कोंडवाड्यात बांधण्यात आली. हे समजताच बर्डे यांनी वारंवार नगर परिषद कार्यालयात जाऊन दंडाची रक्कम भरून घेण्याची विनंती केली. परंतु नगर परिषदमधील संबंधित कर्मचाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरे देऊन पावती बुक नाही असे सांगून दंड भरून घेण्यास चालढकल केली. शिवाय गाय देखील बर्डे यांच्या ताब्यात दिली नाही. बुधवार 5 नोव्हेंबर रोजी या गायीचे कोंडवाड्यातच अन्न पाण्याअभावी तडफडून मरण पावल्याची या घटनेची माहिती बर्डे यांना कळाल्यावर त्यांनी कोंडवाड्यात धाव घेऊन परिस्थिती जाणून घेतल्यानंतर नगर परिषदेत संबंधित कर्मचाऱ्याच्या निष्काळजीपणामुळे व हलगर्जीपणामुळे आपली गाय मरण पावली व तिच्या मृत्यू संबंधित कर्मचारी जबाबदार असल्याची तक्रार बर्डे यांनी केली आहे. गायीच्या मृत्यूमुळे आपले मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून सदरील प्रकरणी दोषी विरोधात त्वरित योग्य ती कार्यवाही करून न्याय देण्याची मागणी गायीचे मालक बर्डे यांनी एका निवेदनाद्वारे केली आहे. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र 1 नोव्हेंबरपासून सुरू. मुला मुलीसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा. Gatkal career academy, Satona road, Selu.